नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P ten म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील वन वन फाय म्हणजेच शालेय आर्थिक व्यवस्थापन या विषयाची माहिती पाहूया. घटक सहा, आर्थिक व्यवस्थापनासाठी नियोजन. पाठ्यमुद्दे: अंदाजपत्रक का करावे? दोन. अंदाजपत्रक केव्हा व कसे करावे? तीन. अंदाजपत्रकाचे महत्त्व. चार. अल्पमुदतीचे नियोजन. पाच. दीर्घ मुदतीचे नियोजन. पाठाचे उद्दिष्ट पाहूया. हा घटक अभ्यासल्यानंतर आपल्याला समजेल की एक. जमा खर्चाचे अंदाजपत्रक का करावे हे सांगता येईल. दोन. अंदाजपत्रक कसे करावे हे सांगता येईल. तीन. अंदाजपत्रक तयार करण्यासाठी कोणकोणत्या बाबी विचारात घ्याव्या लागतात हे सांगता येईल. चार. शालेय व्यवस्थापनात अंदाजपत्रकाचे स्थान व महत्त्व सांगता येईल. पाच. तुमच्या शाळेचे वार्षिक अंदाजपत्रक तयार करता येईल. प्रास्ताविक. ज्या शाळेची स्थापना होऊन काही वर्षे झालेली आहेत अशा शाळेत मुख्याध्यापकांवर नव्याने रुजू होणाऱ्या व्यक्तीला त्या शाळेच्या कार्याच्या पद्धती समजावून घ्याव्या लागतात. त्या कार्याच्या प्रचलित पद्धती सांभाळणे व त्यानुसार काम करणे हे मुख्याध्यापकांना प्रारंभी करावे लागते. काही मुख्याध्यापक रूढ झालेल्या पद्धतीमध्ये बदल न करता त्या तशाच चालू पुढे चालू ठेवतात. त्यामुळे अशा शाळांमध्ये सामान्यतः लेखनिक अंदाजपत्र तयार करतात आणि मुख्याध्यापक ते अंदाजपत्र शाळा समितीपुढे मान्यतेसाठी ठेवतात. अशा प्रथा रूढ झाले होते. नव्याने नव्या शाळेच्या संदर्भात मात्र त्या शाळेच्या मुख्याध्यापकाला शाळेस शालेय व्यवहाराच्या सर्व बाबी नव्याने सुरू करावयाच्या असतात. त्यामुळे सर्व व्यवहाराकडे त्याला जाणीवपूर्वक लक्ष द्यावे लागते. त्यामुळे अंदाजपत्रक म्हणजे काय, ते कशासाठी करायचे, ते कसे करायचे इत्यादी सर्व बाबी त्याला स जाणून घ्याव्या लागतात. नव्या किंवा जुन्या शाळेच्या मुख्याध्यापकावर पदावर नव्याने आरूढ होणाऱ्या व्यक्तीने शाळेच्या सर्व आर्थिक व्यवहारांचे संपूर्ण आकलन करून घ्यावे. आर्थिक व्यवहाराचे नियोजन व नियंत्रण करणे ही त्यांची जबाबदारी असते. ही जबाबदारी नीट पार पाडण्यासाठी आर्थिक व्यवहारात अंदाजपत्रक स्थान व महत्त्व त्यांनी जाणून घेतले पाहिजे. आपल्या शाळेचे अंदाजपत्रके त्यांना करता आली पाहिजे. त्यातील सर्व बाबी व त्यांचे तौलनिक महत्त्व या त्यांनी समजावून घेतले पाहिजे. या घटकात अंदाजपत्रक, त्याची आवश्यकता, अर्थव्यवहारातील नियंत्रणाच्या संदर्भात त्याचे महत्त्व, दीर्घकालीन नियोजन व अल्पकालीन नियोजन इत्यादी बाबींचा विचार केलेला आहे.